मन मंदिरा गजर भक्तीचा.
असे जे खळ आहेत यांनी सध्या फक्त कीर्तनकार, गायक, वादक, टाळकरी यांच्यावर तडाखा चढवला. यांनी सध्या डोक्यात बरे खेळ सोपे राहत नाही महाराज. माणसानं जर विंचू पाहिला घाम फुटतो, पण त्या विंचवानं जर पाल पाहिली अटॅक येतो. आणि त्याच विंचवा पालीनं जर कोंबडी पाहिली जागेवर जाती, आणि त्याच कोंबडीनं जर माणूस पाहिला 180 ने आणि तो. हे असे जे खळ आहेत यांनी सध्या एक नवीन आवाज उठवलाय महाराज. कीर्तनकारांचा झालाय सांगायचा धंदा आणि आपला झाला ऐकायचा धंदा. एवढ्या वर्ष कीर्तना चालू आहे पण समाज सुधारला का? आता महाराज योगायोग असा, ह्या वर्षी पावसानं चांगला कहर केला. 3-4 महिने आपल्याकडे अजूनही पाऊस होता, उद्या आपल्याकडे यायला परत सांगितलंय त्यानं. पण आता पावसानं एवढा कहर केला, आमच्या पुण्याकडे गॅस्ट्रोची साथ आली होती. आणि योगायोग असा, एक दिवस दवाखान्यात बसलो होतो आणि एक पेशंट धावत आलं, बाहेरूनच म्हणलं, डॉक्टर साहेब मरण परवडला मरण, नुसत्या जुलाबन नुसत्या उलट्या. डॉक्टर म्हणले काळजी करू नको, आडवा झोप, डोळे मोठे कर, जीभ बाहेर काढ, काळजी करू नको, गोळ्या थोड्या महाग आहेत, एवढं इंजेक्शन घे आणि गोळ्या वेळेत घेऊन फक्त तिसऱ्या दिवशी मला दाखवायला ये. आणि योगायोग असा, तिसऱ्या दिवशी नेमकी मी तिथंच बसलो होतो. पहिल्यांदा उभं राहून आला, आता आडवा होऊन आला. म्हटलं डॉक्टर साहेब दवाखाना बंद करा, सर्टिफिकेट जाळून टाका, पहिला तरी उभा राहून आलो, आता तर आडवाच होऊन आलो. डॉक्टरच्या डोक्यात मुंगी आल्या भाऊ. अरे 500ची एक गोळी दिली तुला, 2 एकदम घेतलं तर कायमचं बंद होतंय आणि तुला फरक पडा नाही भाऊ. डॉक्टरनी जरा घाबरत विचारलं, पण दादा गोळ्या वेळेत घेतल्या ना? तो म्हणला डॉक्टर साहेब काय त्या गोळ्या दिल्या, नुसत्या कडू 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 सगळ्या घेतल्या आणि खिडकीतून टाकून दिल्या. डॉक्टरच्या डोक्यात मुंग्या आल्या, अरे वेड्या, गोळी कडू असो नाही तर गोड असो, ती जर पोटात गेली तरच काम करणार. वाक्य पुन्हा ऐका, गोळी कडू असो नाही तर गोड असो, ती जर पोटात गेली तरच काम करणार आहे. आता मला सांगा, एवढ्या वर्षाचा आपला सप्ताह आहे, तरी पण आपल्या गावात तरुणाई चांगली महाराज, तरुणाई फार पुढे आहे. एकदा जोरदार काढून टाळ्या या तरुणाईसाठी झाल्या पाहिजेत. पण एवढ्या वर्षाच्या सप्ताहांचा तुम्हालाही अनुभव आहे, आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय, पण कोणत्याही सप्त्याला जा बरं, तरुण पोर अशी पुढे बसलेली असतात, म्हाताऱ्या माणसाला बसायला जागाही राहत नाही. एवढी तरुण पोरं कीर्तनकाराच्या पुढे बसतात. चूक की बरोबर? चूक. ही अवलाद राहती कुठं?
ही अंधार शोधी ती माग झाडाखाली बसली. इकडं कीर्तनकाराची प्रस्तावना चालू झाली की यांची व्हॉट्सअपला प्रस्तावना चालू होते. काय करतेस पिलू, कशीस पिलू, बरी आहेस ना पिलू, कोल्डे महाराजांचं आमच्या गावात कीर्तन चाललंय पिल्लू, घरी मम्मीला समजेल म्हणून इथे येऊन तुला SMS करतोय पिल्लू. पिलूच्या नादात आमचं गेलं डोक्यावरून. आता तुम्ही काय सोपे आहे का? तुम्हाला एक महिना झालाय झोप नाही. तुळशीचं लग्न झाल्यापासून तुमच्या डोक्यातली खटकीच बिघडली. तुम्ही कीर्तनाला येऊन गप राहते नाही, शेजारणीला म्हणती कष्ट करून पप्या वाढवला, देवानं एवढं चांगलं पोरग दिलं, पण पप्याचं लगीन जमाना. 35-35चे नवरदेव आपल्याही गावात असतील महाराज. मला सांगा तुमच्या का वातावरण कसं आहे? शेतकऱ्याच्या पोरांची लग्न होत होत तुम्ही बोलत चला भाऊ, होत नाही. आपल्या पप्याला गुड्डी मिळत, आपल्या पप्या 35 वर्ष झाला तरी पिवळा होत नाही. आपल्या पप्याला जवळजवळ शेतकऱ्याच्या पोरांना पुरी मिळत. तुम्ही आता 8-9 ठिकाणी पोहे खाऊन आले असतील. कांदा पोहे नाही म्हणणार मी आता, कारण आता कांदा दाखवायला राहिला नाही महाराज. पण पोहे खाऊन तुम्ही 8-9 ठिकाणी आले तरी पप्याचं अजून जमलं नाही. जाऊ द्या महिला वर्ग, आपल्या पप्याचं लग्न होत. आता मी तुमच्या मुलासारखा आहे, फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर द्या, माऊलींची शपथ घेऊन मला सांगा, मी माझी पोरगी शेतकऱ्याच्या मुलाला द्यायला तयार आहे. बोटवर करा, आपण सत्कार घेऊ. माझी गुड्डी फ्लॅटमध्ये गेली पाहिजे, पण माझ्या पप्याला गुड्डी मिळाली पाहिजे. बरं जाऊ दे, यंदा भगवंताची कृपा झाली, या सप्त्याला तो पप्या पिवळा झाला. मग ह्या सप्त्याला तरी तो गप राहावा ना. तू या सप्त्यालाही गप राहिली, तू शेजारणीला म्हणती दुसऱ्याच्या बांधावर 200 रुपयानं काम करून पप्या वाढवला आणि काल बायकोने आली तर बायकोच्या पदराखाली गेला. तुमच्या या नादात आमचं गेलं डोक्यावरून. आता तुम्ही काय सोपे आहे का महाराज? तुम्ही कीर्तनाला आले तर तंबाखू चुना तंबाखू चुना, शेजारी असा शोधिता याची पोर लागणार आहे. देवानं आपल्याला चांगला पोरगा दिलाय, कष्टाळू पोरगा आहे. एवढा कष्टाळू तोय, सकाळी 7ला किटली घेऊन जातोय तर 1 वाजताच घरी येतोय, कारण 1:30ला कॉलेज सुटत आहे ना. तो काय साधा कष्टाळू नाही. पण देवानं एवढा चांगला पोरगा दिला, त्याचा लगीन जमाना तुमच्या पोरे कळलं. तो नामपरला गावातून निघून गेला तर काला झाल्यावर गावात आलाय. पण तुमच्या या सगळ्या नादात आजपर्यंत आमच्या सारख्यांचं डोक्यावरून गेलं, म्हणून आज तरी आपले कान आणि डोळे इकडे करा. आता झाली चिंतनाला सुरुवात. विठ्ठल या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला तो भगवान परमात्मा आपलासा करण्याचा उपदेश करतात.
या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला तो भगवान परमात्मा आपलासा करण्याचा उपदेश करतात. पण तुकोबाराय, आम्ही कलियुगातील जडजीव इतके स्वार्थी आहोत, आम्ही आमच्या फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करत सप्ताला जर जेवण असेल आम्ही मांडवातही बसायला जागा ठेवत, आणि सप्ताला जेवण नसेल आम्ही 100 लोक सुद्धा कीर्तनाला येत नाही. आम्ही एवढे स्वार्थी आहोत, आम्ही आमच्या फायद्याशिवाय कोणतीच गोष्ट करत. मग तुकोबाराय, तुम्ही जर आम्हाला तो भगवान परमात्मा आपलासा करण्याचा उपदेश करतात तर त्यानं काय होईल? तुकोबाराय सांगतात, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. मनुष्य जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत प्रत्येकाची धडपड सुखासाठी चाललेली आहे. मनुष्य दिवसाची रात्र करतो, रात्रीचा दिवस करतो, हाडाची काडं करतो, रक्ताचं पाणी करतो आणि पैसा कमवतो. कशासाठी? कशासाठी? सुखासाठी. सुखासाठी बंगला बांधला. 58 वर्ष फाटकी लुंगी लावून कंपनीत जालन्याला काम केलं, संभाजीनगरला काम केलं आणि 58ला रिटायर्ड होऊन तुम्ही गावात आले. आता प्रत्येक गावात एक टोळी आली महाराज, तुमच्या गावात आली का नाही माहित नाही, पण ती कुठूनही बाहेरून जालना, संभाजीनगर, पुणे, मुंबई कुठूनही सर्व्हिस घेऊन येऊ द्या, त्याला मोकळं करेपर्यंत ही टोळी सोडित नाही. या रावसाहेब, बसा रावसाहेब, थोडीशी गरज आहे द्या रावसाहेब. 2च वर्ष गेले मोकळा रावसाहेब. 25 लाख बंगल्यात गेले, 25 लाख पाहुण्या रावळ्याने जिरवले. मावस बहिणीची मावस बहीण होती, हा जालन्याला कामाला गेला, तिने दरवाजा लावून घेतला. दादा इको कमीच करा. हा जालन्याला गेला तर तिने दरवाजा लावून घेतला, पण सर्व्हिस घेऊन फक्त गावात 5-50 लाख घेऊन आला, तिला कळलं तर ती आली दुसऱ्या दिवशी, कसा आहेस दादा, बरा आहेस ना दादा, थोडीशी गरज येते दादा. 2च वर्ष गेले मोकळा दादा. 25 लाख बंगल्यात गेले, 25 लाख पाहुण्या रावळ्यांनी जिरवले, झाले मोकळे. हा मोकळे झाल्यावर 2 दिवस भाकर नाही मिळत, दारावरचं कुत्र सुद्धा निघून. एखादा म्हटला बा महाराज असं का बोलले, घ्या पुरावा, हे जग दिल्या घेतल्याचे अंतकाळीचे. सुखासाठी बायको केली. हॅलो, सुखासाठी बायको केली, सुख मिळालं महाराज. एखादा असेल तर बोटवर करा, आपण सत्कार घेऊ. सुखासाठी बायको केली, 1 लाखाचा हॉल घेतला, 50,000चे येड्यांना पेटे घातले आणि 8,500ची फुलाची गाडी सजवली. पण आता गाडी सजवायला सुद्धा 8,500 लागत आहेत महाराज. 8,500त गाडी सजून बायको घरी आणली, तीच बायको तुम्हाला काय म्हणती?
तुम्हाला काही कळत, तुम्हाला काही कळत तरी आपलं येडं म्हणतं बायको प्रेम करती. बायकोच्या प्रेमात सुद्धा झटका आहे भाऊ. ती जर म्हणली ना एजी ओजी, पागल होतो हा गडी. आता एजी म्हणजे काय? ए गाढवा, ओजी ओय गाढवा, सुनोजी सुन गाढवा. आता महिना झाला नाही महाराज, ऑफिसच्या आतमध्ये ऑफिस जवळ बसलो होतो आणि एक पोरग धावत निघालं. म्हणलं का रे बा फार आनंदी दिसतो. तो म्हणला काय सांगू महाराज, नवीन ड्रेस घातला, अंगात घातला, बायकोला विचारलं कसा दिसतो. ती म्हणली तुम्हाला खरं सांगू का, आता 4 महिन्यापूर्वी श्रावण येऊन गेला. श्रावणात मला सोमवारी उपवास, मला बुधवारी उपवास, मला शुक्रवारी उपवास आणि रविवारी उपवास. त्यामुळे श्रावणात मी काही खोटं बोलत नाही. त्यानंतर बसले गणपती. आता गणपतीत तर मी काही खोटं बोलू शकत. आणि त्यानंतर आलं नवरात्र. नवरात्रात तर मी 9 दिवस कडक लक्ष्मी, त्यामुळे खोटं बोलायचा विषय येत. आणि जाऊ द्या महिला वर्गात, तसंही आम्ही खोटं बोलत, तसंही आम्ही खोटं बोलत नाही. पण तुमचं सौंदर्य पाहून मला संस्कृतचा श्लोकच म्हणावा असं वाटतं. म्हणलं काय म्हणली रे महाराज, लई भारी बोलली. अरे पण म्हणली काय? संस्कृतचा श्लोक म्हणली. म्हणलं कोणता रे? त्याने सांगितलं मेघनादी हरितात वधी त्या नराला, ते नाम असे द्वादश महातील पाचव्याला, त्याची संहिता जपुदती अस्तमानी, तैसे तुम्ही दिसता मजला म्हणी. महाराज पहा काय भारी बोलली. म्हणलं याचा अर्थ काय रे? म्हणलं काय माहित हो. म्हणलं मी सांगू त्याला, मेघनाद रावणाचा मुलगा, त्याचा ज्यानं वध केला तो म्हणजे लक्ष्मण, आणि या लक्ष्मणाचे वडील राजा दशरथ. मेघनादी हरितात वधी त्या नराला, ते नाम असे द्वादश महातील पाचव्याला. या राजा दशरथांच्या हातून जो अनावधानानं बाळ मारला गेला तो बाळ ज्या महिन्यात मारला गेला तो महिना श्रावण, त्याची संहिता जपदती अस्तमानी. उघडा शतकोटी ग्रंथ. अस्तमानी म्हणजे अमावस्या. आता श्रावण महिन्यातल्या अमावस्येला कोणता सण येतो? बैल पोळा. त्या दिवशी काय केलं जातं? बैल सजवला. तैसे तुम्ही दिसता मजला म्हणी विठ्ठल. सुखासाठी पप्या जन्माला आला. तोच पप्या गोंदीतल्या चौकात म्हणतो माझ्या बापानं माझ्यासाठी काही केलं. सुखासाठी गुड्डी जन्माला आली, ती 15 वर्षाची झाली. आपण गावातल्या पतपिढीत कर्ज काढून तिला डिप्लोमाला जालन्याला पाठवली, पण ती कॉलेजच्या गेटवरून तिकडच गड्डे घेऊन गेली. आपल्या नावासकट आडनाव बदलून आली.
सुखासाठी बांध कोरले. आता बांध कोरणार एक टोळी प्रत्येक गावात आली महाराज. तुमच्या गावात आहे का नाही माहित नाही, पण ज्या गावात जातोय त्या तंटामुक्तीचा अध्यक्ष भेटला आणि त्याला विचारलं ना कसं काय, तो म्हणतो सगळं बरं आहे भाऊ, पण 80% प्रकरण फक्त बांधाव गावात अडकून ये. बरं, हे बांध कोरणार 1 एकर, 2 एकर, 3 एकर, अह हे सगळे 5 एकरच्या पुढचेचे महाराज. यांच्या निम्या वावरांनी काँग्रेसी, पण याच्या वावरात जर ट्रॅक्टर घुसला तर शेजाऱ्याला घामच फुटतो. बरं, ज्यांनी ज्यांनी बांध करून जमिनी वाढवल्या ना महाराज, यांनी मरताना तरी सुखाने मरावं. हा गेला तर पोरानं पहिल्याचा अंगठा घेतला आणि मग रडायला सुरुवात केली. शेवटी ज्या भाऊबंधांबरोबर आयुष्यभर भांडला त्यानं खिशातला ठोकळा कपाळावं. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
सुखासाठी बंगला बांधला, सुखासाठी लग्न केलं, सुखासाठी मुलं झाली, पण खऱ्या अर्थानं मला सांगा महाराज, सुख मिळालं? आय तुम्ही जागे राहावं. सुख मिळालं? सुख मिळालंच नाही. याचं कारण असं आहे, सुखाचा पत्ता तुम्हाला आणि मला समजलेला नाही. जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करतात, जर तो भगवान परमात्मा आपलासा केला तर तुला अंतपार सुखाची प्राप्ती होईल. मग अंतपार हे सुख कोणतं? जन्माला आल्यापासून 84 लक्ष योनीमधून तुम्हाला मला हा नरदेह मिळाला. कशासाठी मिळाला? 2 टाइम भाकरी खायला मिळाला का? शेजाऱ्यांच्या एकमेकांच्या काड्या करायला मिळाला भाऊ? का कीर्तनात येऊन बडबड करायला मिळाला? 84 लक्ष योनीमधून तुम्हा आम्हाला हा जो देह मिळाला तो मोक्ष मिळवण्यासाठी मिळालेला आहे. पण जर मोक्ष मिळाला तर काय होईल? ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायामध्ये माऊली सांगतात, उपजे ते नासे, नासिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. जन्माला जो येणार आहे एक दिवस जाणार आहे, जो जाणार आहे तो पुन्हा आपलं प्रारब्ध भोगण्यासाठी येणार. पण याची जी चावी आहे ती चावी म्हणजे मोक्ष आहे. एकदा का मोक्ष मिळाला, जन्म मरणाच्या फेऱ्यातून तुमची माझी सुटका होणार आहे. आणि जर जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका करून घ्यायची असेल, सर्वसामान्य आणि आमच्या या कलियुगातला नियम, मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष,
साक्ष बहुतांची.
म्हणजे मुखानं भगवंताचं नाम घेण्यासाठी तो भगवान परमात्मा तुम्हाला आणि मला आपलासा करावा लागेल. पण तरी तुकोबाराय पहिल्या चरणातला तिसरा प्रश्न आमचा बाकी आहे. याला काही पुरावा? कारण पुराव्याशिवाय आम्ही विश्वास ठेवत नाही. तुकोबाराय सांगतात, कानाचे पडदे उघडे ठेवू नका. तो भगवान परमात्मा वयाच्या 7व्या वर्षी नामदेवरायाने आपलासा केला. खऱ्या अर्थानं अण्णा आपल्या ताटामध्ये भगवान विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
याला काही पुरावा? भगवान परमात्मा सांगतात, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. माझ्या नामदेवरायाने वयाच्या 7व्या वर्षी तो भगवान परमात्मा आपलासा केला. नामदेवरायांच्या ताटात भगवान परमात्मा स्वतः जेवायला आले महाराज. तो भगवान परमात्मा खऱ्या अर्थानं आत्मानुभवाने एकनाथ महाराजांनी आपलासा केला. देव सालगडी श्रीखंड्याहून राबला महाराज.
श्रीखंडा चंदन उघडोनी करी हो, श्रीखंडा चंदन उघडोनी करी, श्रीखंडा चंदन उघडोनी करी, श्रीखंडा चंदन
परमात्मा आत्मानुभवाने एकनाथ महाराजांनी आपलासा केला. देव सालगडी श्रीखंड्याहून राबला महाराज. तो भगवान परमात्मा माझ्या तुकोबाराने आपलासा केला. अन्नातील विषाची जागा अमृतानं घेतली मायबाप. तो भगवान परमात्मा संत सखून आपलासा केला. सखूसाठी भगवान परमात्मा स्वयं सखू झाले महाराज. तो भगवान परमात्मा माझ्या जनाईनं आपलासा केला. जनाईचं दळण काढायला भगवान परमात्मा स्वतः आले महाराज. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हा कलियुगातील जडजीवांना उपदेश करतात की जर अंतपार सुखाची प्राप्ती करायची असेल तर तो भगवान परमात्मा आपलासा करून घ्या. अभंगाच्या प्रथम चरणात
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
आपुला तो एक देव करुणी घ्यावा, देव करुणी घ्यावा,
देव करुणी घ्यावा, आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
आपुला तो एक देव करुणी घ्यावा,
मन मंदिरा गजर भक्तीचा.